प्रशांत माने, स्वामी वेदांत, ABP Majha, Mumbai.
दरम्यान हे सगळं ओलीस नाट्य घडलं तेव्हा एका मुलीची आजीही स्टुडिओमध्ये होती. बाहेर गरम होत असल्यामुळे आजी स्टुडिओत येऊन बसली होती आणि या सगळ्या ओलीस नाट्यात तीही अडकली. मुलांना वाचवण्यासाठी पोलिसांनी काचेचा दरवाजा तोडला. तो दरवाजा आजीच्या डोक्याला लागून ती जखमी झाली.
एकदम दंगा झाला म्हणून आम्ही मला वर बसवले पहिल्या माळ्यावर ह्या मुलांना घेऊन सरांनी, आणि मग बसलो आम्ही. आणि मग दंगा झाला, ह्या बायका सगळ्या ह्या मुलांच्या आईनं रडत होत्या, हाणून घेत होत्या. मी शंका आली, म्हटलं काहीतरी झालंय म्हणून मी फोन केला हिला मुलीला, म्हटलं काय झालंय, तर ही पण रडायला लागली. म्हटलं नीट सांग, रडू नको म्हटलं, नीट सांग. मग तिने नीट सांगितलं मला, असं असं झालंय खाली. तेच ना परत मग नंतर काय झालं, एक तासाने ते सर आले आणि म्हटले चला चला मुलांना घेऊन आपण बाहेर पडायचे. मग त्यांनी एक कुलूप तोडलं शटरचं आणि त्या एका कुलूप बोळातून सगळी जात होते. मी पण रांगत रांगत गेले.
मुंबईच्या पवईमध्ये ओलीस प्रकरणातील आरोपी संदर्भात मोठी माहिती समोर आली आहे. दीपक केसरकर शिक्षण मंत्री असताना रोहित आर्यनं उपोषण केलं होतं. स्वच्छता मॉनिटर अभियान सरकारनं.